शनिवार आता मला अरे माझ्या एक शनिवार आता मला स्कूलला मला खोकला ना, मग मला स्कूलला नाही जायचंय, बरं रात्री जातो.
आणि आणि हा रात्री नाही. तर शिवांशला आज जरा बऱ्यापैकी छान वाटतंय, बघू शकता तो बोललाच तुमच्यासोबत. चला, आणि आज मी अनुलाही पाठवलं नव्हतं कारण की रात्री असं म्हणजे
आता आता दादा नवीन गेम आणतोय.
ओके. आता मग घरामध्ये मुलांना TV बघण्यापेक्षा काहीतरी वेगळा गेम आहे, हा त्याच्या आत्याने दिलेला होता. सो आता आम्ही बघतो की काय आहे नेमकी, कसा खेळायचा वगैरे. गेम आहे याच्यात पण किती बापरे.
मोठे पण याच्यात. काय गेम आहे, एवढंच खेळू शकतो आपण.
थांब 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 थांब. क्लिंब अप the ladder. आता हे कसं आहे हे तर माहिती आहे आपल्याला. हा पण एक गेम आहे. ए क्रिकेट आहे.
क्रिकेट मार पाहिजे.
येतो हा क्रिकेट खेळता? रन आउट.
थांब ना,
एक गोटी जरी इथं हरवली तर एक गोटी लगेच इथं टाकायची. एक गोटी इथं केली की एक गोटी इथे, एक गोटी इथे, एक गोटी इथे, असं करत सगळ्या गोट्या संपवायच्या.
तसं नाही, तसं.
एवढंच आहे त्याच्यात. चला, मुलांना इथे खेळायला लावलं आणि त्यानंतर मी लागले माझ्या कामाला. आणि ही जी पिशवी होती ना तेलाची, ती आणलेली होती मी देवासाठी जे तेल आणलेलं होतं. आता तेल काढून घेतलं आहे, पण आपण आहे ना तेल कधीही थोडंही वाया न जाऊ देता अशी पिशवीमध्ये मस्त पीठ मळून घेत असतो. आता तुमच्याही घरी हे करतच असाल, मला असं माहिती आहे, कारण की प्रत्येकाकडे हे असंच असतं. चला, पोळ्या वगैरे सगळं काही करायचंच आहे. शिवांशलाही बऱ्यापैकी बरं वाटलेलं, त्यामुळे मग आज जरा माझाही मूड फ्रेश होता. घरातली काही एक्स्ट्राची कामं केली जी काल करायला जमली नव्हती, कारण की दिवसभर मग त्याच्याकडेच लक्ष होतं. आणि कितीही नाही म्हटलं ना, एक दिवस जरी आपण ते काम नाही केलं की तरी आपल्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, कारण की आपली जी ठरलेली आणि रेग्युलर जे रुटीन असतं ना ते आपल्याला करावंच लागतं, मग ते काहीही असो. तर इथे सगळं तेच काही तयार चाललेलं होतं. आता त्या मुलांना खेळायला लावले आणि त्यांना जेवायला द्यायचं होतं मला गरम गरम, त्यामुळे घरातली आधी सगळी कामं आवरली. भाजी बनवलेली आहे, डाळ भात असं पूर्ण जेवण. सगळे जर घरी असले की मला असं जेवण बनवायला खूप आवडतं. वरण भात असो, एखादी सुकी भाजी असो, असं सगळं काही मी बनवते, कारण की ते गरमागरम सगळेच खातात. आणि जर इतर वेळेस जे काही मुलं स्कूलला वगैरे जातात मग त्यांना आपण सकाळी मस्त सुकी भाजी वगैरे चपाती असं बनवून देतो. पण मग म्हटलं नको, आज घरी आहे तर मस्त असं साखर संगीत जेवण झालं पाहिजे. गिलक्याचीच भाजी बनवली होती, पण एक गिलकं एक्स्ट्रा होता म्हणून म्हटलं त्याची भजी बनवून टाकूया. तर इकडे शिवांशचं चाललं होतं की काय बनवते, मला बनवते का आता त्याला जरी खोकला असला ना तरी इतक्या दिवस नव्हतं माझ्या मनामध्ये, पण म्हटलं तर ते वाया जाईल, त्यापेक्षा भजी बनवलेलं काय वाईट आहे. आणि त्याला तर असंही तो तिखट खात नाही, त्याच्यामुळे यात तर मी मिरची घालणार होते, पण तरीही काय माहिती त्याला ते आवडलं असेल तर तो नक्कीच खाणार आहे. तर इकडे बेसन पीठ घेतले, थोडंसं तांदळाचं पीठ, बाकीचं जे काही लागतं. बटाट्याची भजी बनवतो ना अगदी तशीच बनवायची, पण कट करताना अशी थोडीशी स्लाईस उभी कट करायची, मस्त अशी लागतात gilkyachi bhaji. गिलक्यामध्ये ना भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे ना गिलकं खाणं खूप फायद्याचं आहे. त्यामुळे सतत आमच्याकडे gilkyachi bhaji जास्त होत नाही कारण की ऑइली आहे, पण सुकी भाजी खूप अप्रतिम लागते. थोड्याशा तेलामध्ये पण इतकी सुंदर अशी ही भाजी तयार होते. चला आता फटाफटमध्ये gilkyachi bhaji बनवून घेऊया. त्यानंतर दुपारचं जेवण, कारण की मग शिवांशला जेवण झाल्यानंतर त्याला थोडंसं मेडिसिन द्यायचं आहे आणि औषधं दिल्यानंतर त्याची झोप त्याला खूप गरजेची आहे. ज्यावेळेस आपण आजारी असतो ना त्यावेळेस भरपूर सारे फ्रूट्स, कारण की आपल्याला जे आपल्या शरीरामध्ये जे काही इन्फेक्शन झालं आहे त्याच्यासाठी लढण्यासाठी आपल्यामध्ये तितकी ताकद येण्यासाठी ना आपल्याला शरीरामध्ये औषधं तर जित गरजेचे असतात, पण त्याहीपेक्षा खाण्यातून जे काही मिळेल ते आपल्याला रोगप्रतिकारशक्ती निर्माण म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी ती रोगप्रतिकारशक्ती आपल्या स्वतःच्या शरीरामध्ये तयार करायची आहे की जेणेकरून लवकर आपण बरं होऊ शकतो. तर त्यामुळे ना खाण्याकडे आम्ही जास्त लक्ष देतो. मग फ्रूट्स असो, फ्रूट ज्यूस असो, अशा बऱ्याच गोष्टी आहे. आणि त्यानंतर आपलं जेवण असो, मग आता सध्या गणपती वगैरे आहे, नाहीतर खोकला वगैरे असला की मग चिकनचं सूप वगैरे असं आम्ही मुलांना देतो, बॉईल अंडा पण आता या दिवसात नाही आहे, पण बाकीच्या गोष्टींमधून फ्रूट्समधून या सगळ्या गोष्टी, ज्यूस असेल, या सगळ्या गोष्टी त्यांना द्यायच्या आहे. आयुर्वेदिक असतं, थोडासा काढा पण मी बनवत असते आणि अशा पद्धतीने मग मुलांची काळजी घेतली जाते. आणि हे viral infection असं असतं की जे एखादा घरात झालं की मग एकामुळे दुसऱ्याला, दुसऱ्यामुळे तिसऱ्याला, असं सगळ्यांना होतं. त्यामुळे मग प्रत्येकाची काळजी इथं बेसिकली घेतली जाते. जसे की काढा एकाला झाला आहे तरी मग दुसरा पण बोलतो मला असं होतं आहे तसं होतं आहे, त्यामुळे मग सगळे काढा घेतात, स्वतःची काळजी घेतात, उन्हामध्ये थोडासा वेळ घालवतात. अशा पद्धतीने मग घरामध्ये viral infection आलं की आमच्याकडे काळजी घेतली जाते, कोणीही असे का. आणि पाणी गरम करून पिलं जातं, अशा बऱ्याच गोष्टी आहे. घरात नेब्युलायझर आहे, त्यामुळे कफ झालेला असेल तर वाफ वगैरे घेणं या सगळ्या गोष्टी बेसिकली करतो आणि त्यामुळे मग लवकरात लवकर मुलंही बरे होतात. मग कामं रोजचीच जरी असली ना तरी या दिवसामध्ये मुलांकडे लक्ष देणं जास्त गरजेचं असतं. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शनिवारचा सोमवारी येतोय, रविवारी मी काही शूट केलेलं नाही आहे. आज जमलं तर आज शूट करेल, कारण की आज मला असं वाटतंय म्हणजे सोमवारी की बऱ्यापैकी शिवांशला बरं वाटणार आहे आणि येत्या 8 दिवस तो स्कूलला गेलेला नव्हता, त्यामुळे आज जरा स्कूललाही पाठवण्याचा विचार असेल. सो चला, हा तुम्हाला शनिवारचा व्हिडिओ येतोय, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, gilkyachi bhaji मस्त अशी झालेली आहे.
मुलं आजारी असले की त्यांच्याकडेही लक्ष देता देता आपलीही तितकीच एनर्जी जात असते, त्यामुळे आपल्यालाही तितकीच काळजी घ्यावी लागते. चला आता पूर्ण सगळं माझं जेवण बनवून झालेलं आहे. आता मी जेवण बनवताना ना माझं ज्यावेळेस लास्टला म्हणजे एखादी चपाती राहिलेली आहे किंवा काही तळायचं आहे या अशा गोष्टी असल्या की मग मी मुलांना सवय लावली की एकाने प्लेट न्यायची, एकाने जे काही थंड असेल जसं की पोळ्यांचा डबा आहे, भाताचा डबा आहे, त्यानंतर सुकी भाजी, कारण की मला अशी सवय आहे कढईमध्ये सगळ्या भाज्या झाल्या की जे आमचे सर्विंग बाऊल असतात किंवा छोटे पातेले असतात त्यामध्ये या सगळ्या गोष्टी काढून ठेवत असते आणि न्यायलाही सोपं जातं. आणि ना आता जसं की किचन लांब आहे, म्हणजे हॉलमध्ये जाऊन आम्ही जेवण करतो, तर मग सगळं न्यावं लागतं आणि आपणच का एकट्याने चकरा मारायच्या, म्हणून मग लहानपणापासून मुलांना सवय लावली एकाने पाण्याचे ग्लास घ्यायचे, एकाने शक्यतो आम्ही जेवणात पाणी घेत नाही, पण उगाच ठसका वगैरे लागला तर एखादा ग्लास असू द्यावा म्हणून हे सगळं असतं. आणि त्यानंतर मग पोळ्यांचा डबा, भात, सुकी भाजी, चटणी हे सगळं मुलं घेऊन जातात. आणि लास्टला मग मी हँडवॉश केलं की लगेच जे काही भाजीचं मोठं पातेलं असतं ते घेऊन जाते आणि मग आम्ही जेवायला बसतो. या छोट्या छोट्या सवयी ना मुलांनाही लागतात आणि त्याचबरोबर आपल्याला खूप मोठी हेल्प होते आणि त्यांना लहानपणापासून या गोष्टी सवयी आपण लावली ना तर तितकीच त्यांना ती कामाची सवय आणि एक सवयीचा त्यांनाही भाग होऊन जातो. आणि जेवल्यानंतरही सेम असंच असतं की जे काही आहे ते आमच्या जेवण झालं की ज्याचे ज्याचे प्लेट, त्यानंतर मी सगळं भांडी किचन क्लीन करेपर्यंत मुलं मस्त त्यांचा हॉलमधला काही पसारा असेल तो सगळा आवरून घेत असतात.
जेवल्यानंतर दुपारी मस्त अशी झोप काढली मुलांसोबत मीही, कारण की रात्री जागरण झालेलं होतं. आणि मग म्हटलं चला आता गणपती बाप्पा आले, काहीतरी diy करायचं होतं. बऱ्याच दिवसापासून होतं, पण सगळं आपल्या मनासारखं होतंच असं नाही, त्यामुळे कधी काही गोष्टी पुढे मागे होतात. पण चला आज जरा वेळ होता आणि शिवाय छान फ्रेश होता, म्हणून मग मी घेतलं. इथे मला अगरबत्तीचं स्टँड बनवायचं होतं खूप दिवसापासूनचं, तर तेच इथं बनवते. माझ्याकडे एक आहे, पण मग ते वरती मी देवाजवळ लावते. आणि इथे मला काहीतरी वेगळं क्रिएटिव्ह बनवायचं होतं म्हणून मी बनवायला घेतलं. इथे वॉलपुट्टी घेतलेली आहे, ज्याने आपण काही भिंतींच्या भेगा वगैरे असतो त्या लावतो, तर ती वॉलपुट्टी आहे. MRचा इथे फेविकॉल घेतला आहे, थोडंसं पाणी घेतलं आणि छान असा जसं की आपण क्ले बनवतो तशा पद्धतीचा डो इथे बनवायचा. 2 ते 3 चमचे तुम्ही इथं ऑइल घालायचं आहे, कुठलं पण ऑइल घालू शकतात. आणि छान त्याला स्मूथ असं करायचं जेणेकरून त्याला क्रॅक जाणार नाही अशा पद्धतीने. सो इथे तेच सगळं काही केलं आणि आता ना त्याला पानाचा शेप मला इथे द्यायचा होता, तुम्ही बघू शकता. तर एका प्लास्टिकच्या पिशवीला आहे ना मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि जो काही क्ले होता ना त्याला छान पद्धतीने मी इथं पानाचा शेप दिला, जेणेकरून पानाचा शेप म्हणजे ज्याचं अगरबत्ती आपण लावल्यानंतर त्याची जी काही राख आहे ती त्या पानावरतीच पडेल अशा पद्धतीचं मला बनवायचं होतं. आणि दुपारचा वेळ होता, वेळही असला की मग असं diy काहीतरी बनवते, मुलंही खुश होतात बघून, त्यांचीही मस्त त्यांना वाटतं काहीतरी वेगळं आणि इंटरेस्टिंग बनतं आहे ते. तर मस्त असा इथं पाण्याचा शेप दिला. त्यानंतर ते आपल्याला सुकवायचं आहे 2 ते 3 तास. आणि आज ऊनही होतं त्यामुळे छान असं उन्हामध्ये सुकवायचं आणि त्यानंतर मग त्याला आपल्या आवडीनुसार कलर वगैरे करायचं आहे, ते तुम्हाला सांगतेच. पानाला छानपैकी फिनिशिंग इथं केली. त्यानंतर त्याच्यावरती काही लाईन्स होत्या त्या काढल्या आणि अशा एखाद्या प्लेटमध्ये ठेवून आणि छान असं आता मी ते हे 2 ते 3 तासांसाठी सुकवते. लवकर सुकतं, वॉलपुट्टी आहे ती लगेच कडक होते आणि बघू शकतात मस्त असा पानाचा शेप इथे तयार झाला आहे. आता त्याला मस्त ग्रीन कलर मी देते. आता माझ्याकडे हे जे आहे ना फॅब्रिकचे कलर आहे, यामध्ये फेविकॉल मिक्स असतो आणि हे कलर वॉटरप्रूफ असतात, ते जे की निघत नाही. सो अशा पद्धतीने मस्त असं इथं आपलं पान रेडी झालेलं आहे. आणि यावरती लावण्यासाठी माझ्याकडे एक जे चाफ्याचं फूल असतं, फूल म्हणण्यापेक्षा ना माझ्याकडे एक क्लिप होता आणि तो तुटला. त्यानंतर इतकं सुंदर फूल होतं की ते टाकून द्यायचं मन झालं नाही, त्यामुळे मग त्या फुलामध्ये अगरबत्ती लावून आणि त्याची जी राख आहे ती या पानावर पडली पाहिजे असं माझं ती आयडिया होती आणि तीच मला इथे करायची होती. पण मग त्या फुलामध्ये अगरबत्ती लावण्यासाठी छोटासा थर्मोकॉलचा तुकडा मी घेतला, तो अशा पद्धतीने लावला आणि त्यानंतर ग्लू गनने त्याला जो काही चाफ्याचं फूल आहे ते त्या पानाला चिकटवलं आणि त्यानंतर मग आज सुकल्यानंतर यामध्ये छान अशी अगरबत्ती आपण देवाजवळ लावू शकतो. तर चला तुमच्यासोबत दाखवते.
तर अशा पद्धतीने ते करून झालं अगरबत्तीचं स्टँड आणि त्यानंतर 5 वाजलेले होते आणि इथे मी डाळ तांदूळ जे काही डोसा इडलीसाठी भिजवत घालते, कारण की रविवार असला की प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. आता मुलं शिवांशलाही बरं नव्हतं, त्यामुळे भाजी पोळी किंवा रोज भात खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे मग त्याला उत्तप्पा डोसा काहीतरी दिलं की त्यालाही छान वाटेल. त्यामुळे मग इथे प्रिपरेशन मी करून ठेवली होती. संध्याकाळी नैवेद्य, आरती, प्रसाद या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ जातो, म्हणून मग आता इथे सगळं काही झाल्यानंतर म्हटलं चला भिजलेलं आहे तर इकडे लगेच त्याचं बारीक करून घेऊया. जर सपोज जर 4-5 तास अजून फर्मेट झालं तर मला संध्याकाळीच त्याला इथे डोसा वगैरे काहीतरी बनवून देता येईल. आणि हे जे बॅटर आहे ना ते मी 2 दिवसासाठी बनवते, म्हणजे एक्स्ट्राचं पीठ बनवते, फ्रीजमध्ये ठेवते, ते अजिबात खराब होत नाही.
थोडंसं
सो तेही इथे तयारी करून ठेवते, कारण की मग आपल्याला म्हणजे मलाही बनवायला सोपं जातं आणि त्यांनाही खाण्यासाठी वेगळं काहीतरी होतं. याची जिलेबी पण खूप छान बनते, नक्की तुमच्यासोबत मी कधीतरी शेअर करेल, कारण की सध्या खोकला आहे आम्ही आणि शिवांशला जिलेबी इतकी आवडते, त्यामुळे मी बऱ्याचदा त्याला अशी होममेड घरच्या घरी ही जिलेबी बनवून देते. तुम्हाला जर ही जिलेबी बघायची असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा आणि मला सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. सो असं मस्त स्टीलच्या भांड्यामध्ये एअरटाईट करून 4-5 तास जर ठेवलं ना तर खूप छान फर्मेट होतं. मस्त असा प्रसादाचा शिरा बनवला होता नैवेद्यासाठी आज. सो नैवेद्य झाला, त्यानंतर आता आम्हाला आरती करायची होती. जय देव जय देव जय मंगल.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची.
तर आरती टीव्हीला लावायचं कारण असं की मला एकटीला आरती येते, मुलं छोटे त्यांना आरती येत नाही त्या, आणि टीव्हीला आरती लावली की असं वाटतं खूप जणं आहे आरतीसाठी आणि ते वेगळं फिलिंग येतं, त्यामुळे मस्त अशी आम्ही टीव्हीवरती आरती लावतो. मग एक जण टाळ्या वाजवतं, एक टाळ वाजवतं आहे, असं सगळं आमच्या घरात मस्त वातावरण असतं. रोज सकाळ संध्याकाळची आरती होते आणि प्रत्येकाच्याच घरात गणपती बाप्पा आले की मस्त फ्रेश आणि छान असं सकाळ संध्याकाळचं वातावरण असतं. चला छान आरती झाली आहे. इथे बाप्पांना आरती दिली, त्यानंतर मुलांना आरती दिली, प्रसाद दिला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि 2 दिवसात काही असं इंटरेस्टिंग तुमच्यासोबत शेअर करायला जमलं नाही, पण येत्या दिवसांमध्ये नक्की तुम्हाला रेग्युलर ब्लॉग येतील.